नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवूया पुरणपोळी. तर असं पीठ मळून घेतलं, एकदम मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर एका कुकरमध्ये मी चण्याची डाळ शिजत घातली, त्यामध्ये सुपारी ठेवली आहे कारण डाळ खाली लागत नाही. नंतर मी एका जाळीदार पॅनमध्ये ती काढून घेतली आणि खाली बघा जे सार उरलेलं आहे त्याची मी आमटी बनवणार आहे. एकीकडे मी गूळ किसून घेतलं आहे आणि ही वेलची आहे, वेलची बारीक करून घेतली, चव छान येते. आता हे वेलचीचे सालं मी वाया जाऊ देणार नाही, ते मी एका चहा पावडरच्या डब्यामध्ये ओतले. जेव्हा जेव्हा चहा करेन तेव्हा तेव्हा मी ह्याचा वापर करेन. त्याच्यानंतर ही कटाच्या आमटीची तयारी सुरू आहे, त्याचा ब्लॉग मी वेगळा अपलोड करेन. तर कढईमध्ये गूळ आणि चण्याची डाळ एकत्र करायची आणि ती एकदम घट्टसर होईपर्यंत सारखी ढवळत राहायची. आणि सगळ्यात जास्त वेळ बघा ह्या सारण, आतलं पुरणपोळीचं सारण आहे त्यालाच लागतो. तर अशा प्रकारे मऊ घट्ट राहिलं की नाही आपण बघायचं, त्यामध्ये चमचा टाकून स्ट्रेट उभा राहिला समजायचं की आपलं सारण तयार आहे. नंतर ते त्याच जाळीदार पॅनमध्ये काढून त्याला फेटायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या निघून जातात आणि खालती बघा अशा मऊसूद असं सारण तयार होतं, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारे पुरणपोळीमध्ये भरता येतं. तर मी एकदाच सगळ्या पोळ्या भरून घेतल्यात आणि इकडे मी आता लाटायला घेते आहे. माझी पुरणपोळी बिलकुल फुटत नाही, कारण ज्या प्रमाणे ती भरलेली आहे त्याप्रमाणे जर त्या पद्धतीने जर भरली तर ती बिलकुल फुटत नाही. आणि माझ्या पोळीचा आकार आहे तो पोळपाटाच्या बाहेर जातो, कारण पोळी असतेच एवढी मोठी, कारण आम्ही घाटावरचे आहोत त्यामुळे आमच्या इथे मोठ्या मोठ्याच पोळ्या असतात आणि गव्हाच्या पिठाच्या. इथे मी 50% गव्हाने 50% मैदा यूज केला आहे. एका बाजूने थोडीशी शेकल्यानंतर पलटी मारली आणि तेल सोडायचं साईडने, म्हणजे मग टम्म अशी पुरणपोळी फुगते. तुम्हीसुद्धा काल पुरणपोळीचा बेत केला असेल, तुमच्या पुरणपोळ्या कशा झाल्या मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.